पाटोदा तालुका मागासलेला आहे, मात्र येथील तरुणांमध्ये क्षमता आहे. केवळ त्यांना योग्य दिशा आणि मार्गदर्शन देण्याची गरज आहे. PHN technology private लिमिटेडच्या माध्यमातून नवतरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून देणार आहे. मात्र तरुणांनी वेळाचं महत्त्व समजून घेणं आवश्यक आहे, कारण जगात वेळालाच महत्त्व आहे. आपल्या हातातील मोबाईल हा टाइमपास नसून त्याच्या माध्यमातूनही आपण रोजगार निर्माण करू शकता. कसे ते आम्ही मार्गदर्शन करू. माननीय प्रदीप हनुमंत नारायणकर यांचं प्रतिपादन. PHN technology private लिमिटेडच्या वतीनं पाटोदा तालुक्यातील 10वी पास आणि कोणत्याही पदवी प्राप्त बेरोजगार तरुणांसाठी पद्मभूषण वसंतदादा पाटील महाविद्यालयात नोकरी प्रशिक्षण नोंदणी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये प्रमुख मार्गदर्शन म्हणून कंपनीचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रदीप हनुमंत नारायणकर केले. पाटोदा शहरातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेला मोफत दिलेल्या टेक्नो लॅबचं उद्घाटन प्रसंगी जन्मभूमीचे ऋण फेडणार व तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून देणार असं आश्वासन दिलं होतं. या आश्वासनांची पूर्ती करण्यासाठी माननीय प्रदीप हनुमंत नारायणकर यांच्या मुख्य उपस्थितीत दिनांक 31 जानेवारी बुधवार रोजी PVP college Patoda येथे 1 वाजता नोकरी संदर्भात मार्गदर्शन करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवतरुण तरुणींना मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. यावेळी प्रदीप नारायणकर यांनी आपली कंपनी नेमकं काय करते तसेच आपलं जीवन प्रवास कसा राहील यावर माहिती देत मोफत प्रशिक्षण घेण्यासाठी जास्तीत जास्त नाव नोंदणी करण्याचं आवाहन केले.
तर पहिला आधी आता मी माझ्या कंपनीचं इंट्रोडक्शन देतो की काय कंपनी काय करते आणि सांगण्यापेक्षा व्हिज्युअल दाखवतो. आता माझ्या कंपनीचं नाव आहे PHN technology private limited. त्याची पण एक मजा आहे, म्हणजे की जे लाईफमध्ये तुम्ही पिक्चर वगैरे बघत असताना तसं आमच्या लाईफमध्ये सगळं झालेलं आहे की अप्स डाऊन्स. नाव कंपनीचं असंच एका वर्कशॉपला बसलो होतो, त्यांनी कंपनीचं नाव येऊन विचारलं मला की तुमच्या कंपनीचं नाव काय, आणि त्या दिवशी माझ्या कंपनीचं नाव खरंच मलाच माहिती नव्हतं. मी फक्त स्वतः जात होतो आणि शिकवत होतो. मी एक चांगला टीचर आहे. मी आजपर्यंत नियर अबाउट 2 लाख प्लस स्टुडंटला शिकवलेले. माझे शिकवलेले स्टुडंट आज विदेश परदेशामध्ये आहेत, दुबईमध्ये आहे, कोण अमेरिकामध्ये आहे, वेगवेगळ्या कंट्रीमध्ये आहेत. आणि मी जेव्हा 15 वर्षाचा होतो किंवा 16-17 वर्षाचा असेल तेव्हा मी 40 वर्षाच्या लोकांना शिकवलेलं आहे. म्हणजे की जे आपण मॅटर करतो ना, म्हणतो की age is a just a number. Age हा फक्त एक नंबर आहे, मॅटर करत नाही की एज जास्त आहे म्हणल्यानंतर स्किल जास्त आहे.
तर जेव्हा मी पहिल्यांदा शिकवायला जायचो ना, तेव्हा मला पहिलं हाच भीती वाटायची. आणि मी खरं सांगतो, तुमच्यासारखंच एक्झाम्पल सांगतो की मी पहिलं वर्कशॉप म्हणजे हे आता वर्कशॉप समजतं ना, हां, की प्रॅक्टिकली मी त्यांना काहीतरी शिकवणार होतो. लाईफमधलं पहिलं वर्कशॉप होतं. माझ्यासमोर 200 ते 250 मुलं बसलेले होते आणि आयुष्यात भाषण इथे चिठ्ठीवर लिहून वाचण्याशिवाय कधी स्टेजवर आलेलो नव्हतो. मी त्या स्टेजवर जेव्हा बसलेलो होतो आणि त्यांचा प्रोग्राम आता जसा चालू होता ना, मी मनातले मनात हेच म्हणत होतो की का मी आलो इथे, कसं बोलणार आता मी. आणि हार्टबीट जे रेग्युलर 70-72 असतं ना, 100 अबोव तर आरामात गेले होते. बट जेव्हा तो प्लॅटफॉर्म आला की मी काय विचार केला माहिती आहे का, मी शिकवणार कसं, मी शिकवणार असं की मी माझ्या मित्राला बाजूला बसून जसं मी सिम्पल वेने सांगतो ना, जेव्हा त्याला वाचलेलं समजत नव्हतं तेव्हा माझा तो विचारायचा की हा तुझा टायटल क्लिअर झालाय का, तर मी त्या वेने त्यांना एक्सप्लेन केलं आणि ते एवढं गाजलं ना की तिथून पुढं मला कधी म्हणजे की स्टॉप होण्याची गरजच लागली नाही. की प्रत्येक जण विद्यार्थी सांगत होता की आपल्यासारखं शिकवतात, आपल्याला समजते ते शिकवतात, पण शिकवतात आणि येतंय पण, हेच पाहिजे असते. Am I right? बरोबर बोलतोय? हां, तर त्या अँगलनेच हे करतोय मी पण. आता जे बोलतोय ह्याच्यामध्ये काही गॅप येतोय का? जे सगळं बोलतोय ते समजतंय? इकडे समजतंय? हां, आवाज एनर्जी पाहिजे. मला माहिती आहे, मला पण भूक लागलेली आहे, मी पण सकाळी ड्राईव्ह करून आलोय. तुम्ही तर इथून आलाय, मी पुण्याहून आलोय. कालपर्यंत तर माझं तळ्यात मळ्यात होतं की मी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने जॉईन करेन, पण स्टील रात्री मीटिंग संपल्या नियर अबाउट 2 वाजेपर्यंत आम्ही ऑफिसमध्येच होतो. आज मला टाइम करण्यासाठी मला रात्री 2 वाजेपर्यंत काम करावं लागलंय. That's why sir said की खूप लांबून आलोय आणि अपॉइंटमेंट असतात, आणि खरंच अपॉइंटमेंट खूप असतात, त्याच्यामुळे तेवढा टाइम देणं पॉसिबल. कंपनीचं काय आहे, कंपनीचे खूप सारे डोमेन आहेत, मी तुम्हाला तेवढेच सांगतोय जेवढे तुम्हाला समजू शकतात. IT software डेव्हलपमेंटमध्ये पण आहे, ज्याच्यात आम्ही वेबसाईट, अँड्रॉइड ॲप्लिकेशन्स ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी करतो. आता आला जॉबचा पार्ट. आता मी तुम्हाला ना जॉबमध्ये काय काय गोष्टी प्रोव्हाइड करणार आहे. तर माझ्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे ओपनिंग आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या ओपनिंगमध्ये आपण दोन गोष्टी कन्सिडर करू शकतो की वर्क फ्रॉम होम जॉब पण अवेलेबल आहे आपल्याकडे. फर्स्ट प्रिफरेबल लेडीजसाठी आहे तो, अँड सेकंड बॉईजसाठी पण आहे, बट डोमेन कुठला आहे आपण ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घेऊ शकतो. तर ते डिरेक्टली कोणाला कुठला जॉब भेटणार तर मी आता नाही सांगू शकत, का तर मला माहीत नाही तुमच्याकडे काय नॉलेज आहे. अंडरस्टूड? तर पहिला तुमची एक प्रोसेस चालू होईल की तुम्हाला किती नॉलेज आहे पहिला ते जज केलं जाईल. त्या जजमेंटवरून तुम्हाला किती नॉलेज अजून घेण्याची गरज आहे ते तुम्हाला सांगितलं जाईल. करायचा मला मी माझ्यापणाचा राजा आहे, काही जणांचा ॲटिट्यूड असतो, तर त्याच्यासाठी पण सोल्युशन आहे की तुम्ही स्वतः पण अर्निंग करू शकता. डे नाईट लॅपटॉपवर तर काम करायचं आहे. अंडरस्टूड? समजलं सगळ्यांना? तर अशा प्रकारच्या व्हरायटीचे जॉब मी घेऊन आलेलो आहे. समजलं? आणि कसल्याही प्रकारचं इथे थेरॉटिकल हा पार्ट नसेल, सगळा प्रॅक्टिकली असेल. तर मला वाटतं की जेवढं मी आतापर्यंत सांगितलंय ते असं की ते घुसलंय, राईट ना? काही जण म्हणतात ना, चांगलं होतं ऐकायला, चांगलं होतं सांगायला पण चांगलं वाटत होतं, दोन्ही सगळे टाळ्या पण वाजत होते, पण आता काही लक्षात नाहीये. असा काही प्रकार आहे का? सो जे आज इथे अवेलेबल नाहीयेत, हे बघा, मी असं स्वतःला समजून सांगतो की इथे जे आज जास्त लोक आले नाहीत ना, त्याला रिझन मे बी असू शकतो की त्यांना माहीत नाही की ह्या प्रोग्रामचा सिरियसनेसपणा काय आहे ते. तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला सांगा जे ऑलरेडी पासआउट झालेले असतील, मॅरिड असतील, हाऊसवाईफ असतील, एज्युकेशन चांगलं झालेलं आहे, बेबीज असतील, त्यामुळे त्यांना जॉब करता येत नसेल, खूप सारे ऑप्शन आहेत. तर तुम्हाला सगळे ऑप्शन्स आम्ही एक्सप्लोअर करण्यासाठी मदत करू, ठीक आहे. फक्त आणि फक्त एक गोष्ट माझ्याकडे भागायची नाही, ती म्हणजे वशिला, की मी याचा हा आहे, त्याचा तो आहे आणि मी असं असं केलेलं आहे. प्रूव्ह करा, मग आम्ही तिथे इमिजिएटली जॉब देतो. माझ्याकडे इंडस्ट्रीमध्ये असे पण आहेत की ज्यांचं 10th pass out आहे तो इंजिनिअरिंगचा जॉब करतो. म्हणजे माझ्यासाठी क्वालिफिकेशन मॅटर करत नाही. त्यामुळे आम्ही ते लिहिताना पण असं टाकलं होतं की 10th. मला हसू काय येत होतं की मला जॉब द्यायचा आहे म्हणून मला इथे पाटोद्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट करावं लागली. म्हणजे की आपली ही परिस्थिती आहे. समजतंय का तुम्हाला काय आहे ते? आपण फक्त एवढंच बोलून जातो की रोजगार कमी आहेत, नाही आहे, रोजगार खूप सारे आहेत, खूप सारे म्हणजे आहेत, पण कोणासाठी आहेत? ज्याच्याकडे नॉलेज आहे त्याच्यासाठी जॉब आहे, ज्याच्याकडे नाही तो बराबर बोलतोय की रोजगार नाही आहेत. तर स्किल डेव्हलप करूया आपण पहिला, ठीक आहे. वेगवेगळे खूप सारे उपक्रम आपण राबवू शकतो. And you are the youth, तुम्ही यंग जनरेशन आहात, ठीक आहे. तर त्या सपोर्टने ना आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतो. मी अजून खूप सारे प्लॅन करतोय पाटोद्यामध्ये चालू करण्याचे, जसं की आपल्याकडे इंडस्ट्री नाही आहे, तर इंडस्ट्रीमध्ये सगळेजण हे तर घालतात ना कपडे, राईट? सगळे आपण इम्पोर्ट करतो. का आजपर्यंत इथे कुठली पण एखादी फॅक्टरी चालू झालेली नाहीये? बिझनेसच करायचा झाला तर हे सारे खूप सारे आयडियाज आहेत ना, होऊ शकतं की नाही? आपण स्वतः क्लायंट आहेत ना, विकण्याच्या आधी आपण स्वतः क्लायंट आहेत. या प्रकारचे आम्ही प्रोजेक्ट्स वगैरे स्लोली स्लोली घेऊन येतोय आणि टोटली रिस्पॉन्सवर डिपेंड असेल की पाटोदा किती रिस्पॉन्स करतंय. मला हा नाही विचार करायचा की मी ट्राय केला नाही, मी ट्राय केला नाही चालू झालं तर माझं नुकसान पण नाही आहे, कारण की माझी गाडी चांगली चालू आहे. फक्त प्लॅन मी हा करतोय की त्याच्यातून काय झालं पाहिजे, रिझल्ट चांगले आले पाहिजे. तुम्ही मेहनत करताय ना तर त्याच्यासाठी. आणि हे शॉर्ट टर्मची जर्नी नाही आहे, लक्षात घ्या. माझ्याकडे आज एवढं माझं बॅकअप झालेलं आहे, बट स्टील मी काम करतो. मी 17-17 18-18 तास काम करतो. त्याचं फक्त एवढं रिझन आहे. एखादा बघणारा मला काय सांगतो, बास झाला नाही एवढं आहे तुझ्याकडे, दोन काय, एकाने चांगला शब्द वापरला होता, काय 10 पिढ्यापासून खातीन ना आता, बास ना, अजून किती कमवायचे. ह्या प्रश्न कमवायचा नाही आहे. हा प्रश्न काय आहे की ज्या मार्गातून आलोय मी तिथे मी कधीतरी स्वतःला कमिट केलं होतं की आलं तरी मी काम करत राहणार, कारण की जेव्हा नव्हतं ना तेव्हा त्याच्यासाठी काम पाहिजे होतं. अंडरस्टूड? आपण कधी कधी बघतो की मोठे मोठे व्यावसायिक असतात, किती एज झालं तरी अजून पण काम करतो आणि आपल्यासारखा एक साधा माणूस काय विचार करतो, काय फायदा याने पैसे कमवून, अजून पण काम करते.
आपण असं जज करतो ना एखाद्याला. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या प्रोग्राममध्ये आम्ही शिकवणार आहे की काय कसं असते, काय असते, आणि ह्या तीन प्रकारचे ऑप्शन्स आम्ही ह्याच्यामध्ये देणार आहे. तर आता तुम्हाला एक QR code display केला जाईल और गुगल फॉर्म असेल, त्याच्यामध्ये तुमचा फॉर्म फिलअप करा आणि माझ्या टीमकडून तुम्हाला इनपुट्स येतील काही की तुमचं हे आहे आणि तुमची गरज दिसली पाहिजे. आम्ही कोणाच्याच मागं लागणार नाहीये. मी पहिला ट्राय ऑलरेडी मारला, तन्वीर ऑलरेडी सांगितलं की नाही आपण अवेअरनेससाठी काय करू, ऑटो लावू, ऑटोवर ते काय म्हणतात त्याला फुकारावं लागेल की जॉब करिअरची सुवर्ण संधी. म्हणलं हे करावं लागणार की जॉब मला द्यायचा आहे, त्याच्यासाठी मला ऍडव्हर्टाइजमेंट करावं लागेल की मला जॉब द्यायचा आहे. समजतंय का की काय गॅप आहे तो? म्हणजे एखाद्याला जॉब द्यायचा आणि घेणारा जर एवढा ॲटिट्यूड वाला असेल तर देणारा काय असायला पाहिजे? तर हा जो गॅप आहे, हा जो ॲटिट्यूड आहे तो कमी करा. थोडं ऑलवेज बी अ टॉर्टॉइज, कासवासारखं राहा. कासव कसा असतो नेहमी? झोपून असतो. तो कशासाठी? नॉलेजसाठी. मी कुठल्या पण अदर थिंगसाठी सांगत नाहीये, नॉलेजसाठी ऑलवेज झोपून राहा. तेव्हा तुम्हाला कोणीतरी नॉलेज येऊन म्हणजे सांगेल असं असं करा म्हणून निघून जाऊ शकतो. कारण की मला फायटर्स हवेत, कारण की ह्या प्रोसेसमध्ये तेच टिकू शकतात ज्यांना फाईट करून मला ते नॉलेज करायचे. कारण देणारी आम्ही माणसं ऍक्सेप्टच करत नाही. मीन्स कारण इन the sense काय माहितीये का, की ट्राफिक होतं त्याच्यात त्याची चुकी नव्हती तरी पण त्याला समजायला पाहिजे की अर्धा तास लवकर निघायला पाहिजे त्यांनी. समजतंय काय सांगतोय ते? ट्राफिक होतं त्याच्यात त्याची काही चुकी नाहीये, पण त्याची चुकी कशात आहे? अर्धा तास आधी निघ ना, तुला एवढं जर टायमिंगचं हे आहे तर अर्धा तास आधी निघायला पाहिजे. तर या प्रकारे आम्ही विचार करतो. तर आम्ही कधीच कुठले एक्सक्यूज ऍक्सेप्ट करत नाही. इंटरनेट नव्हतं, घरी हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, अरे प्रॉब्लेम आहे म्हणून तर करायचंय ना. समजतंय? ही प्रोसेस का करताय तुम्ही? घरी जर चांगले पैसे विषय असते, व्यवस्थित असते तर जॉबची गरज आहे का? नाही. म्हणजे प्रॉब्लेम आहे म्हणून आपण करतोय. तर ह्याच्यापेक्षा मोठा प्रॉब्लेम काय असेल मला नाही माहिती. तर त्यामुळे त्या प्रॉब्लेम्सला बाजू करून ह्या प्रोसेसचा एक पार्ट बना आणि आपण डेफिनेटली एक एक्झिक्युशन सिस्टम, एज्युकेशन सिस्टम झाली, एक्झिक्युशन सिस्टम झाली, ह्या प्रकारचा सगळ्या प्रकारचा आपण चालू करतोय. वेगवेगळ्या डोमेनमध्ये सगळ्यांना ट्रेनिंग दिलं जाईल की तो एक मल्टी स्किल पर्सन होईल, की उद्या त्यांनी दुसरीकडे पण गेला, त्यांनी जरी असं जरी म्हणलं ना माझाच ट्रेन स्टुडंट किंवा जे काही असतील की मला तुमच्या इथे 10,000 रुपये पगार भेटते, पण तुम्ही जे शिकवलं त्याच्या बेसिसवर मला 20,000 रुपये भेटते, मी स्वतः म्हणेन बेस्ट झालं. कारण की माझा हाच इंटेन्शन आहे की मला फक्त तुम्हाला माझ्या इथेच ऑप्शन्स नाही अवेलेबल करून द्यायचे, तुम्हाला अदर ठिकाणी पण ऑप्शन्स अवेलेबल झाले पाहिजेत आणि तुम्हाला स्वतःच्या बिझनेसचे पण ऑप्शन झाले पाहिजेत. तर हा माझ्या जर्नीचा पूर्ण इंटेन्शन आहे. So let start this program today onwards. आजपासूनच याची सुरुवात करूया. की आणि एक चांगल्या लेवलला आपण ह्या प्रोग्रामला घेऊन जाऊया. समजलं? लिटरली मला उद्या बँगलोरला पोहोचायचे, आज रात्री मी इथून जाणार, रात्रीची फ्लाईट घेणार, जाणार तिथे. टोटली ट्रॅव्हलिंग मोड आहे माझा. स्टील काहीतरी आलं तर वर्थ काहीतरी होईल असं मी एक्सपेक्टेशन ठेवतो. आता तुम्ही किती 40-50 जण आहेत, तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला इन्व्हॉल्व करा ह्याच्यामध्ये, अजून जे कॉन्टॅक्टमध्ये असेल. असा विचार करू नका की नको कॉम्पिटिशन कशाला सांगायचे. <laughs> नाही नाही, ही माइंडसेट लय.
तर ते पूर्ण साडी घातलेली, समोरून पडदा लावलेला आणि पाठीमागून टकली. प्रत्येक जण जायची, विचारायची की हे काय विचित्र आहे, काही मूर्ती अर्धी राहिली का, नेमकं काय झालेलं आहे असं. पण एक माझ्यासारखा थोडासा क्युरियोसिटी असणारा माणसाने विचारलं त्याला की सर तुम्ही असं का केलंय, तर त्याने सांगितलं की हो ही मूर्ती संधी देवतेची आहे. ज्यावेळेस ही समोरून येते त्यावेळेस आपल्या डोळ्यावर पडदा असतो आणि ज्यावेळेस ती हातातून निसटून जाते त्यावेळेस ते आपल्या हाताला येत नाही, म्हणून ह्या डोक्याला केस नाही. तर आज प्रदीप सरांच्या PHNच्या माध्यमातून ही संधी तुमच्या समोर आलेली मित्रांनो, तर ह्या संधीचं सोनं करा. ते ज्योतीनं ज्योत लावल्यानंतर पुढं जात असतं. सरांचं तुमच्यासाठी खूप मोठं विजन आहे आणि विशेष करून महिलांना सुद्धा घरी बसून सुद्धा काम कसं करता येईल याच्यावरती सुद्धा सरांचं काम सुरू आहे. आणि आपल्या माणसांचं कौतुक आपणच केलं पाहिजे मित्रांनो. सर ज्या गाडीनं आज इथपर्यंत आले तर त्या गाडीनं आपल्या दोनही तालुक्यातला एकही माणूस कधीही फिरलेला नाही मित्रांनो. कारण ऑडीमध्ये फिरणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही पुण्याला कधी जर गेलात तर माझ्या गावची कंपनी, माझ्या मातीतली कंपनी, विमाननगरला आपलं 17 मजली बिल्डिंग आहे त्या ठिकाणी, तर तुम्हाला गेल्यानंतर ही माझ्या प्रांतातली, माझ्या गावची, माझ्या जिल्ह्याची म्हणून तुम्ही स्वतः तिथे जाऊ शकता. तुम्ही रेफरन्स दिला, मी पाठवू देत आहे, तर तिथला तुम्हाला वॉचमन पासून तर कुठला पण माणूस तिथपर्यंत नेऊन सोडतो. जर तुम्ही कधी ऑफिसला गेलात तर एक सेकंदाला एक मजला लिफ्ट चढते मित्रांनो. आज जर तिथला स्टाफ जर पाहिला, सगळं जर पाहिलं तर तुम्ही कधीही न पाहिलेलं विश्व ते तिथं तुम्हाला पाहायला भेटेल. मी स्वतः तिथं गेलेलो आहे. तुम्ही जर हात धुवायला गेले तरी पाणी ऑटोमॅटिक येते. आता मुलांनी केलेलं बघितलं, पण ह्याच्यापेक्षा कल्पनेपेक्षा वेगळं काहीतरी आहे. आणि असं तुमचं स्वतःचं कुटुंबाचं कल्याण करण्यासाठी, स्वतःची आर्थिक सामाजिक संपन्नता करण्यासाठी PH कंपनीनं ही गोष्ट उपलब्ध करून दिली. मी तुम्हाला पहिल्यांदा सुद्धा भाग्यवान यासाठी म्हटलो की तुम्हाला हा माणूस ऐकायला आणि बघायला असा विनाकारण सहजासहजी उपलब्ध झालाय. ज्यावेळेस तुम्ही पुण्याला कधी जाल आणि सरांना भेटायचं करताल त्यावेळेस तुम्हाला 8 दिवस चक्कर मारली तरी मित्रांनो तुम्ही भेटणार नाही. कारण ज्या ठिकाणी आपलं कंपनीचं जे ऑफिस आहे तर हे ऑफिसची जे बिल्डिंगची जी किंमत आहे ही 538 कोटी रुपये आहे. कोटी हा आकडा आपण ऐकलेला सुद्धा नसतो. आणि आपले सरांच्या वयातले विद्यार्थी लुडो खेळण्यात आणि सेल्फी काढण्यामध्ये असते. तर एक ॲज अ आयडॉल म्हणून आपण सरांकडे पाहावं. आणि सरांनी भरपूर काही तुम्हाला सांगितलेलं आहे, पण काय.
Patoda या ठिकाणी आज PHN कंपनीने रोजगारपरक वर्कशॉप केला.
PHN कंपनीचे संचालक माननीय प्रदीपजी नारायणकर या ठिकाणी वेळाचा वेळ काढून पुण्याहून या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले आणि शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं हे त्यांनी आपल्या वक्तव्यातून सांगितलं. सरांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच तन्वीर सर, पठाण सर, महाविद्यालयाचे पदव्युत्तर विभागचे संचालक ज्ञानेश्वर चौधरी सर, अनिल जोगदंड सर, तसेच दत्ता देशमाने आणि हा कार्यक्रम ज्यांनी अतिशय परिश्रमातून आयोजन केले असे आमचे मित्र प्रदीप मांजरे सर, या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आपण सर्वजण या ठिकाणी आलात, हा कार्यक्रम ऐकला आणि या कार्यक्रमातून काहीतरी साध्य व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.